SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्या शहरातून लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीची व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त. लोकमान्य टिळक यांची आज पुण्यतिथी असून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती देखील आहे. येवल्यातील स्वामी मुक्तानंद विद्यालयातर्फे भूपाळी गायन व पोवाडा गायन आयोजित करण्यात आले होते. येवला शहरातील तात्या टोपे पुतळा, महाराणा प्रताप चौक, आझाद चौक, टिळक मैदान या ठिकाणी हे भूपाळी गायन आयोजित केले होते. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष अमृत पैलवान उपस्थित होते. प्राचार्य अरुण विभोते यांनी कार्यक्रमाची माहिती उपस्थितांना दिली. उत्सव प्रमुख पंडित डॉक्टर प्रसाद शास्त्री कुलकर्णी यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. या प्रसंगी शेकडो विद्यार्थी उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.